City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील शिवसेनेचे माजी शहर प्रमुख मुन्नाभाऊ बेंडवाल यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक दहा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून विविध मागण्यासंदर्भात आमरण उपोषण सुरू होते. यावेळी आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यासह जिल्हा सामान्य रुग्णालयाशी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर तोडगा काढण्यास सांगितले. त्यानंतर आज रोजी युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड यांच्या हस्ते सरबत देऊन शिवसेनेचे माजी शहर प्रमुख मुन्नाभाऊ बेंडवाल यांच्यासह उपोषणकर्त्यांचे उपोषण सोडविण्यात आले. यावेळी त्या ठिकाणी सोबत जिल्हा सामान्य रुग्णालयाचे अधिकारी, कर्मचारी तसेच शिवसेना शहर प्रमुख गजेंद्र दांदडे, श्री सचिन देशलहरा, किरण देशपांडे, जितेंद्र कायस्थ, भगवानजी बेंडवाल, विमलजी बेडवाल, मनोजजी बेडवाल, प्यारेलालजी हडाळे, आकाश हिवाळे, करण बेंडवाल, ज्ञानेश्वर खांडवे, प्रवीण वागलवाळे, सचिन कोठाळे यांच्यासह शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.